सो हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सर्वात पहिल्यांदा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? झालं का जेवण वगैरे तुमचं सर्वांचं? तर बसले होते मी आता आणि असं वाटले की एखादा ब्लॉग वगैरे तर काढावाच, नाही की नाही, आता मोकळ्या टायमामध्ये. सो काय चाललंय तुमचं सर्वांचं? आवरलं का काम वगैरे सर्व काही? आणि माझा तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर त्याच्यात काही चुकलं असेल हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यात काहीतरी अजून सुधारणा करीन. किंवा माझ्या बोलण्यात तुम्हाला काही वाईट वाटलं तर माफी असावी सर्वांना. पण मला सांगत चला की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते. आणि प्लीज सर्वांनी माझ्या ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, सपोर्ट करत जा प्लीज, कारण की मी नवीनच ब्लॉग काढते आणि मला काही एवढं जमत नाही आहे, त्याच्यामुळं जर समजून घेतलं तर खूप भारी होईल आणि मी मनापासून तुमचे आभारी राहीन. सो मला सांगत जा माझे ब्लॉग कसे असतात ते. तर आजचं वातावरण तुम्ही पाहू शकता. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, घरात बसलं का असं वाटतं की थोडंसं उन्हात जाऊन बसावं, <laughs> थंडी वाजते म्हणून. आणि उन्हात बसलं का असं वाटतं की थोडंसं सावलीत बसावं, खूपच तळत आहे मग. आणि मग काय चाललंय तुमचं सर्वांचं बाकी? तर आज मला असं वाटले की मी आज आमच्या आईच्या इकडलं तुम्हाला सर्वांना बुद्ध विहार दाखवावा. आणि मेन म्हणजे बुद्ध विहारच्या पुढे आहेत ना एवढं सुंदर असं झाड आहे फुलाचं ना, खूप सुंदर वाटतं, लांबूनच सुंदर वाटतं. मी अजून गेलेलं नाही आहे, पण तुम्हा सर्वांना आज मी दाखवते आणि जवळून मी पण पाहते कसं आहे ते. आणि तुम्ही पण मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा आमचा बुद्ध विहार तुम्हाला कसं वाटलं ते आणि फुलाचं झाड पण कसं वाटलं ते. आणि बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. चला तर मग आपण आपले बुद्ध विहार दाखवूया तुम्हाला सर्वांना, बघूया. हे पाहू शकता तुम्ही, इथं सर्व आपली सर्व लोक राहतात जय भीमाले. आणि खाली पण तिकडं वस्ती, सर्वकडे आपलेच लोक आहेत सर्व. हे पाहू शकता तुम्ही. आज मी तुम्हाला दाखवते. तर प्लीज फ्रेंड्स, आणि जर व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो पाहू शकता माझा मुलगा त्याच्या मामाकडे आलाय खेळायला, लई छोटीसा मामा आहे त्याचा. आणि हे पाहू शकता तुम्ही, हेच माझ्या सख्या चुलत्याचं घर आहे. आणि चुलत चुलत्याच्या शेळ्या मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या, हे त्यांचं घर आहे. सो ही आमची चावडी आणि पाहू शकता तुम्ही, हे पहा, हे आमचं बुद्ध विहार आहे, लांबून दिसतंय ते.
तुम्हाला दिसतंय का फुलाचं झाड? खूप छान वाटतंय लांबूनच. हे पाहू शकता तुम्ही. माझा मुलगा आलाय मला मम्मा मम्मा करत. पिंपळाच्या या पाना. तर हे पाहू शकता तुम्ही, हे आमचं बुद्ध विहार आणि त्यांच्या पुढं एवढं सुंदर असं झाड आहे. याला फुलं आले का खूप छान वाटतात. बघा काही फुलं आलेले आहेत आणि काही वाळलेत, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता. तुम्ही हे पहा, हे फुल पाहू शकता किती सुंदर आहे. सो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते जवळ. बब्बू हे पहा, सुंदर आहे ना.
मम्मा काय त्यांचं झाड दाखव ना, काय त्यांचं झाड त्यांना.
आणि छोटे छोटे पण झाडाचे झाड आहेत, हे पाहू शकता. त्याला पण छोटे छोटे फुलं आलेत. आणि हे बुद्ध विहारासमोरचं एक जुनं झाड आहे पिपरीचं, खूप मोठं. हे पाहू शकता खूप मोठं आहे. आणि असे जुने झाड टिकाऊ असतात. हे पाहू शकता. आता आपण आपलं बुद्ध विहार पाहूया. आता त्याला कुलूप आहे, तर मी तुम्हाला काय आतमध्ये जाऊन नाही दाखवू शकत. तर हे पाहू शकता, हे आमचं छोटंसं बुद्ध विहार. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे पाहू शकता. तर आता माझा छोटासा मुलगा बाबासाहेब आणि गौतम बुद्धांच्या पाया पडतोय, हे पाहू शकता तुम्ही.
बाबासाहेबांका विजय असो.
तर हे आमचं बुद्ध विहार आहे इथलचं व्ह्यू, ते पाहू शकता तुम्ही. जेव्हा जयंती असते तेव्हा इथं काहीच गवत वगैरे नसतं, कारण सर्व साफसफाई वगैरे करतात. पण हे झाड मला खूप आवडते आणि त्याचे फुलंसुद्धा एकदम एवढे सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत खरंच. तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाय विसरू नका. सो आता आपण जाऊया घरी. आता तुम्हाला आमचं बुद्ध विहार कसं वाटलं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे आहे आमचा मेन रस्ता. आता रस्त्याचं खूप मोठं काम चालू आहे, म्हणजे त्या बाजूचं पण चालू आहे आणि ह्या बाजूचं पण चालू आहे. सो पाहू शकता तुम्ही इकडं वजीरा किंवा गांजी भैऱ्याकडे जाणारा रस्ता आहे. सो तिकडं तर आम्हाला चुलत भाऊ.
तर आता बराच वेळ झाला मी माझ्या चुलत्याच्या इकडं होते आणि आता माझ्या पप्पांकडं मुलाला दिलेलं, तर मुलाला आणून दिले माझ्या पप्पांनी. सो कसे खेळत आहेत, माझ्या मुलाला कुत्र्याचे पिल्लं खूपच आवडत आहेत आणि खेळत आहेत.
तर फ्रेंड्स, आता आपण आलोय बुद्ध विहार पाहून. तर तुम्हाला आमचं बुद्ध विहार व तिथलं वातावरण व्ह्यू कसं वाटलं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मला असंच प्रोत्साहन देत राहा आणि म्हणजे मला नवीन नवीन ब्लॉग काढण्यास मदत मिळेल. आणि आता शेवटचं सर्व म्हणजे सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय Shivray. Okay guys, bye bye.